माननीय राज्यमंत्री तथा पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण. Platoon commander Swati Kawale, super नंबरी ज्योती बळेगावे. प्लाटून क्रमांक 3 गृहरक्षक दल, प्लाटून कमांडर गंगाधर कटारे, सुपर नंबरी रानबा सुतारे. प्लाटून क्रमांक 4 गृहरक्षक दल, प्लाटून कमांडर बालू तनपुरे, सुपर नंबर.
झेंडावंदना तुमच्या हस्ते झाला. भाषणामध्ये तुम्ही बालविकास संदर्भात काही महत्त्वाचे विधान केले. काय एकूणच भावना आहे? आज झेंडावंदन केलं तुम्ही आणि काय विशेष होतं या एकूणच आजच्या कार्यक्रमानिमित्तानं?
महायुती सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र दिन या ठिकाणी साजरा होतोय आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही ह्या टॅगलाईनवरती मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण राज्यातील सर्व अधिकारी कर्मचारी काम करताय. आणि बालविवाहाचा जो कालचा विषय आपण बोललात, तर बालविवाह महाराष्ट्रामध्ये आणि खास आपल्या मराठवाड्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतात, म्हणून मी ते पण अक्षय तृतीयाच्या दिवशी होत असतात म्हणून बैठक घेतली होती आणि त्या अनुषंगाने राज्यभरातून सर्व जिल्हाधिकारी त्या VCला जॉईन होते, पोलीस अधीक्षक जॉईन होते आणि चांगल्या पद्धतीने कारवाया झालेल्या आहेत. असं प्रत्येक गोष्टीवरती बारकाईने लक्ष आपल्या सरकारचं, प्रशासनाचं आहे, यापुढे देखील राहील आणि राज्यातील जनतेचं आयुष्य सुखकर होईल.
काही तुमच्या मतदारसंघात एक आकडा आलेला आहे दर.
नाही, त्या आत्महत्येची कारणं वेगवेगळे आहेत. प्रत्येक आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना मी भेट देत असते आणि त्यामागची कारणं शोधत असते. शेतकरी म्हणजे कमी उत्पन्न झाले म्हणूनच नाही, पण अनेक त्यांचे वैयक्तिक सुद्धा कारणं बऱ्याच शेतकऱ्यांचे त्या निदर्शनास आलेले आहेत. त्यामुळे अनेक घटक ह्याला कारणीभूत असतात. फक्त म्हणजे कमी शेतीचं उत्पन्न एवढंच नसतं. पण आता हळूहळू त्या गोष्टींवरती सुद्धा लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होतील याकडे आम्ही लक्ष देणार आहोत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांची एक यात्रा आज परभणीत काही वेळात दाखल होती आहे. काल त्यांनी असं विधान केले की पालकमंत्र्यांना परभणीच्या वाढदिवस साजरा करायला वेळ आहे, मात्र मृत जे दोन एक खरं तर दाम्पत्य माळसोन्ना येथे एक सातत्यानं कंटिन्यू 2 दिवस त्यांनी आत्महत्या केली. एक पहिल्या दिवशी हसबंड आणि दुसऱ्या दिवशी वाईफ. तिथं पालकमंत्री यांना भेट द्यायला वेळ नाही असं त्यांनी विधान केलं.
आणि मी जरी नाही तिथे जाऊ शकले तरी माझे सगळे सहकारी तिथे गेलेले आहेत. काय घटना आहे त्यांनी बघितलेली आहे आणि त्या परिवाराच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही सातत्याने आहोत.
राजू शेट्टी यांना काय सांगणार?
ते तेच सांगणार. आता ते कलेक्टर ऑफिसला आलेले, तिथे आम्ही भेटू त्यांना.
ओके.